नमस्कार सर्वांना. माझे लेखन माझे वाचन या आपल्या उपक्रमामध्ये तुम्ही भक्ती कविता, भावकविता हे सगळं ऐकत आहात, वाचत आहात. तर या अभिवाचन उपक्रमामध्ये आपण हिंदी फिल्मच्या आठवणीसुद्धा रफी रफी की याद में या उपक्रमातून करत आहोत. अशा या माझ्या विविध रंगी उपक्रमामध्ये आपल्याला मी माझ्या कथा, ललित लेख, बालकथा, बालकविता याचंही सादरीकरण करणार आहेच आहे. आजच्या एपिसोडमध्ये मनाच्या अंगणात या माझ्या ललित कथासंग्रहातील एक लेख मी आपल्यासमोर सादर करणार आहे. आपल्याला हा भावनिक विषयावरचं लेखन लेख नक्कीच आवडेल. तर मनाच्या अंगणात या लेखसंग्रहामध्ये आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनातील विषय यावर मी लेखन केलेलं आहे. हा आपल्या पुढे सादर करीत आहे. लेखाचं शीर्षक आहे घराचे घरपण. माणसाच्या आयुष्यात ज्या सुखात्मक गोष्टींना भावनिक महत्त्व असते त्यात वास्तुसौख्य म्हणजेच घर या कल्पनेला आणि स्वप्नाला सर्वोच्च प्राधान्य असते. घर आणि घरवाली असा दुहेरी भाग्यकारक योग ज्यांच्या वाट्याला येतात त्यांना भाग्यवान म्हणण्यास काहीच हरकत नाही. मित्रो, स्वप्नातील वास्तू वास्तवातील वस्तूंनी पाहिजे तशी जरूर साकारता येत असते. वास्तुशास्त्राप्रमाणे वास्तू याची काटेकोरपणाने अंमलबजावणी केली जाते. अखेर मनासारखी वास्तू आपल्या मालकीचे होते तेव्हा एका भव्य स्वप्नाचे प्रत्यक्ष रूप आपल्या डोळ्यासमोर उभे पाहताना मनाला सार्थकता वाटणे अगदी साहजिक आहे. वास्तू आपली झाली, मान आणि कॉलर दोन्ही ताठ झाली, याबद्दल अभिनंदन केलंच पाहिजे, नाही का? पण एक अतिशय महत्त्वाची गोष्ट तुमचा मित्र म्हणून मला आज सांगावीशी वाटते, कारण यापुढे तुमच्या वास्तूत माणसांचा प्रवेश होणार आहे. वास्तूत माणसांचा प्रवेश होणार आहे. चार भिंतीच्या वास्तूला आता घरपण येणार आहे मित्रांनो, आणि इथूनच आपल्या परीक्षेलाही सुरुवात होणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा.
मित्रांनो, वास्तूत गृहप्रवेश झाला की माझे घर, आमचे घर असे अभिमानाचे उद्गार आपण सगळ्यांना ऐकवण्यास सुरुवात करतो. अपार्टमेंटच्या जंगलामध्ये आपल्या नव्या घराच्या रूपाने आणखी एका बंद घरात राहणाऱ्या फॅमिलीची भर पडते, हेही तेवढं सत्य आहे. यथावकाश त्याची सवय होते आणि माणसे राहत नसलेली वास्तू म्हणजे घर अशी वाटणारी परिस्थिती आपल्याला दिसते आणि आपल्याला स्वतःला जाणवायला लागते. आजच्या फॅमिलीला घराचे घरपण कशात असते या भावनिक प्रश्नात अडकण्याची गरजच वाटत नाही. आजच्या आर्थिक सुबत्तेमुळे विविध यंत्राच्या स्वरूपात सुख हात जोडून उभे असताना हाडामासाच्या माणसांना उगीच मस्का कशाला लावायचा असे प्रश्न हे मंडळी करत असतात. नवऱ्याचे आईबाबा मुळीच नको, बायकोचे आईबाबा चालू शकतात. मुलांना मोठ्या माणसाच्या सहवासात राहण्यास मिळत नाही. त्यांचे प्रेम आणि संस्कार याबद्दल नुसते शब्दबंबाळ लेख आपण वाचतो आणि ऐकवतो. स्वतःच्या घराला घरपणच देऊ न शकणाऱ्या या जोडप्यांना सुदैवी म्हणता येतं का? विचार करा. घर नसल्यासारखे घरातील माणसे संवाद हरवून बसली आहेत. समोर आल्यावर कोणत्या शब्दात एकमेकाशी बोलायचं अशी जर भयावह परिस्थिती असेल तर अशा सुखात असमाधानी मनाने घरात सुखसमाधान टिकेल का? याचा प्रत्येकाने जरूर विचार करावा. अजूनही वेळ गेलेली नाही. आपले भावनिक जगणे आपण सावरून घेतले तर नकोशी वाटणारे सभोवतालची माणसे आपल्याला हवी हवीशी वाटतील. इतकी जादू घडेल बघा. ताणतणाव खाली ताण आणि तणाव या दोन्ही खाली जगणाऱ्यांनी आपले हसणे, आपले स्वास्थ्य, आपले समाधान केव्हाच हरवून टाकलेलं आहे. सर्व चिंता, ताप, व्याप, प्रश्न आणि समस्या, ताणतणाव या सगळ्या गोष्टी आपण स्वतःच्या स्वतः वाढवल्या आहेत. यालाच मॅन मेड प्रॉब्लेम्स म्हणतात. हे काही नैसर्गिक प्रश्न, आपत्ती वगैरे काही नाही, आपणच आपण केलेले हे सगळे प्रश्न उभे आहेत. त्यासाठी स्वतःचे एकटेपण दूर करण्यास सुरुवात केली तर घरात चार माणसे येतील, हसणे आणि गप्पा टप्पा सुरू होईल. हिरमुसलेली मने यामुळे सहजच टवटवीत होऊन जातील, आपल्याला कळणारही नाही. त्यासाठी मात्र पती पत्नीने, नवरा बायकोनी, गृहस्थाश्रमी लोकांनी आपल्या घरांची बंद दारे सदैव उघडीच ठेवावी असा निश्चय नव्या वास्तूत प्रवेश करतानाच करायला हवा. तरच अशा वास्तूंचे मंगलमय घर होण्यास काहीच वेळ लागणार नाही. तर आपल्या घराच्याबद्दल जरूर अशी काळजी घ्या. चॅ लेख कसा वाटला अभिप्राय, कॉमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या एपिसोडमध्ये अजून एक लेख. नमस्कार.